ओव्हर एस्टिमेट रस्त्यांची कामे मंजूर करून मलिदा हडप करण्याचा अधिकारी ठेकेदारांचा डाव गिरीश जाधव विकासकामांसंदर्भात पालिकेने श्वेतपत्रिका काढून खुलासा न केल्यास गुन्हे दाखल करण्याचा दिला इशारा शहरात सुरू असलेल्या विविध विकासकामात मोठा घोटाळा होत आहे ओव्हर एस्टिमेट निधी मंजूर करून घेतला जात आहे आणि ठेकेदारांना त्याच पद्धतीने चेन करून टेंडर भरण्यास सांगण्यात येते त्यातून ओव्हर एस्टिमेट रस्त्यांची कामे मंजूर करून मलिदा हडप करण्याचा अधिकाऱ्यांचा आणि ठेकेदारांचा डाव असल्याचा आरोप शिवसेना उभाटा गट उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी केलाय तर याबाबत पालिकेने एक श्वेतपत्रिका प्रसिद्ध करावी अन्यथा न्यायालयीन लढाई आम्ही लढून नगरकारांना न्याय मिळवून देऊ असा इशारा जाधव यांनी दिलाय तर या संदर्भात येत्या आठ दिवसात कोणतीही कारवाई न झाल्यास मनपा आयुक्त ठेकेदार कामास प्रशासकीय व तांत्रिक मंजुरी देणारे अधिकारी कामांचे एस्टिमेंट बनवणारे कर्मचारी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करू असंही त्यांनी म्हटलंय आज आपण नगरमधल्या आयुक्तांना नगरमधल्या कामांच्या संदर्भात निवेदन दिले आहे आपण त्याच्यात अशी एक मांडला आहे विषय की नगरमधली जे टेंडर पद्धती आहे महानगरपालिकेची समजा टेंडर एक रुपयाचं असलं तर हे अधिकारी आणि ठेकेदार हे सगळे मिळून ते दीड रुपयापर्यंत येतात एक्स्ट्रा कामं दाखवू आणि मग ते वाटप ते काम असतं एक रुपयाचं काम असतं चाळीस पैशाचं त्याच्यात ते, ते दीड रुपयापर्यंत येतात हा जो करोड रुपयाचा भ्रष्टाचार आहे त्या संदर्भात आपण महापालिका आयुक्तांना श्वेत पत्रिकेची मागणी केलेली आहे आणि नगरमध्ये जे आता या चार पाच वर्षात काम झाले कोणते की समजा कॉन्क्रिटीकरण झाले नगर शहरात त्या कॉन्क्रीटमध्ये इंडियन कॉन्क्रीट काँग्रेस म्हणून जी भारत सरकारची संस्था आहे त्या संस्थेने कॉन्क्रीटच्या संदर्भात काही नियम घालून दिलेले की एवढ्या क्युबिक मीटरला एवढं स्टील पाहिजे ह्या क्युबिक मीटरला एवढं स्टील पाहिजे आपल्या इथं मध्ये स्टीलच वापरत नाही हा कोणता जावय शिवद यांनी आणलेला आहे आपल्याला नाही माहिती दीड दीड फुटापर्यंत कॉन्क्रीट करतात त्याच्यात उगंच काहीतरी किरकोळ करतात पण जे सरकारने सांगितलेले सरकारी संस्थेने की ह्याच्यात एवढं स्टील पाहिजे एवढ्या क्युबिक मीटर एवढं स्टील पाहिजे त्याच्या फक्त एक टक्का दोन टक्का ते स्टील वापरतात आणि बाकीचा सगळा भ्रष्टाचार करून तुम्ही आत्ता नगर शहरातले कोणतेही हे बघा जे रस्ते झालेले कॉन्क्रीटचे कोणतेही रस्ते बघा त्या रस्त्यांना सगळ्यांना तळापासून चिरा घ्यायला हे रस्ते तीन चार वर्षात खराब होणारे यांचे जे रेट दिलेले आहेत त्यांना रस्त्यांच्या बाबत ते नॅशनल हायवेचे रेट दिलेले नॅशनल हायवेला जे रेट असतात रस्त्यांच्या बाबत ते रेट ह्या महानगरपालिकेत दिलेले त्यांनी मग हे रस्ते कमीत कमी पंधरा वर्षे टिकायला पाहिजे की नाही हे तीन चार वर्षात काही रस्ते तर असे जे सहा महिन्यात वर्षभरातच खाला झालेले उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो फार मॉडेल रास्ता आहे मॉडेल रास्ता म्हणजे आयुर्वेद ते स्वस्तिक चौक साहेब जाऊन बघा सगळ्या रोडला क्रॅक गेलेली आणि दांभर भरले जाऊन बघा तुम्ही कोणत्याही हे मागील चार पाच वर्षात जे रस्ते झाले कोणतेही बघा सगळ्याच्या सगळ्या रोडला क्रॅक गेलेली मग तुम्ही एवढेले पैसे जर का खर्च करता तर मग त्यांच्याकडून कामं का करून घेत तुम्ही हा आमचा मुद्दा आहे समजा डांबरी रस्ते केले तर आत्ता लेटेस्ट केलेत सहा महिन्यात वर्षभरात सगळे रस्ते खराब झाले जे केलेत बघा सगळे सगळ्या रोडला खड्डे भरले तुम्ही ह्यांच्यावर गुन्हेगा ना दाखल केले मुख्यमंत्री तर तिथे बसून म्हणते की गुन्हे दाखल करा मग महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर गुन्हेगार दाखल होत ठेकेदारांवर गुन्हेगाने दाखल आयुक्त गुन्हेगाने दाखल करत त्यांच्यावर ही आमची मेन मागणी आहे हे मागणीच त्यांनी श्वेत पत्रिकेत जाहीर करावं नगर शहरात म्हणतात तीन चार वर्षात हजार बाराशे पंधराशे कोटी निधी आला सगळे म्हणतात कुठं तो निधी कुठे नगर मेन सिटीत जा शहरात एकही रस्ता चांगला दाखवा मागील खासदार माझी खासदार म्हणतात आम्ही करोड रुपये खर्च कर केले अहो दोनशे काम नगर मध्ये मंजूर झालेली त्याच्या वर्क ऑर्डर झाल्या सहा महिन्यापूर्वी एक सुद्धा काम चालू नाही मग यांनी पैसे खाल्ले काय केलं हे आयुक्तांनी याच्यावर निर्णय घ्यायला नको प्रमुख मागणी काय प्रमुख मागणी त्यांनी ह्या सगळ्या ह्याच्याबद्दल श्वेतपत्रिका जाहीर करावी प्रतिनिधी स्वामी गोस्वामी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहमदनगर